सो मंडळी चला आपण आता निघूयात आणि तयारी तर ऑलमोस्ट झाली आहे. दोन पंचेचाळीस, अडीच वाजता निघायचं होतं, झाले दोन पंचेचाळीस. विशाल सोबत येतोय आणि आपला जुना मित्र तो भेटणार आहे आपल्याला. चलो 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 चलो. हा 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 काय ऊन लागतं रे मस्तपैकी. विशाल ऊन बघ कसलं लागतं आता. बरोबरच्या तीनच्या उन्हावरती बाहेर पडलो आम्ही. चला चला पोचलो आता आपण फायनली कणकवलीच्या आपल्या ब्रिजवरती. इकडनं आपला आता रस्ता सरळ सरळ चालू. आणि ऊन बघ कसलं लागतं समोर तर जबरदस्त. आणि आज थोडासा जरा शब्द पण बिघडतीत काय सांगू शकत नाही मी. जवळपास दोन महिन्यानंतर, कारण दोन महिन्याचा एवढं कालावधी सोपं नव्हतं. दोन महिन्यानंतर आज मी व्हिडिओसाठी कॅमेरा लावला आहे आणि बाहेर पडलो आहे. खंय जाता बाबा मी, खंय जाव हां मरता कसो तू बघ. <laughs> काय फालतूगिरी आहे. रॉंग साईडनं चालता, एवढं रस्ता दिलेला पलीकडनं चाल ना, आणि सुसाट चालता मस्त की. एक तर माझ्या पाठून पण गाडी येत होती. चला आणि ह्या नवीन जॅकेट घेतलं मी आज घातलंय बघा. चला आता थोडंसं जरा रोडवर कॉन्सन्ट्रेट करतोय आणि तुमका डायरेक्ट भेटवतोय मी झारापला.
तर मंडळी अशा प्रकारे आपण पोचलो आता झारापर्यंत. आता प्रथमेशाक फक्त बघूया, उचलूया आणि वाट्याक लागूया. तीन तेहतीस बरोबर पाऊण सात पोचले मी घराकडे. तो मेला झोपलोय हो. <laughs> आम्ही येऊन पोचलो कणकवलीसून येऊन झोपलो तरी पण. कसलं मेला पण बघत काय रे, काय बरं मा जाता खय जाता खय हा कोणाबरोबर एकटो कित्या? आता लगीन करूचा वय झाला तुमचा आणि एकटो फिरता. पाठचो भुतूर वाटेत गावलो. <laughs> नमस्कार भाई, प्रथमेश भाई, हात धर, माझो हात नको धरू. <laughs> हा पेट्रोल घालूचा, माझा पण घाल. <clears throat> आणि आत्ता इथून आंबोलीचा रोड मेन चालू होतो, म्हणजे इकडून आंबोलीचा रोड चालू होऊन आपल्या जाऊ दानोलीमध्ये, दानोलीनंतर मग आंबोली घाट चालू होणार. लास्ट टाइम मी जेव्हा सावंतवाडी होतो तेव्हा गेलेलो तेव्हा <clears throat> रस्तो खराब होतो आणि आता व्यवस्थित झालेला दिसतो. आणि आत्ता आम्ही हे पोचलो आहे म्हणजे दानोली मार्केटमध्ये. तर असं काहीतरी दानोलीचं हे मार्केट आहे. तर असं काहीतरी हे दानोलीचं मार्केट आहे. आणि समोर येते जोरात आलेली गाडी एम एच झिरो नाईन आपल्याला फास्टमध्ये पास करून गेले. इथून आता खऱ्या अर्थाने दानोलीच्या नंतर घाट चालू होणार. ओ भाई, रस्ता नवीनच केला आहे बहुतेक, त्यामुळे सावकाश जाऊयात जरा, गाडी बिडी सरकायची. तर आता खऱ्या अर्थाने इथे भाई चालू होतंय आंबोली घाट. इकडे थांबूया, विशालकडे देते गाडी जरा. तर आता चला मग मी देते गाडी विशालकडे. प्रथमेश भाई पाठवून चल, आम्ही सर आंबोलीत पोचतलो, काय काळजी करू नको. हा की होय का भावा, चल माका काय सून बरं जाऊ, गाडी माझीच. आता बरं वाटला.
एक नंबर, वा वा वा, कसला भारी व्ह्यू दिसतोय. ओ भाई, खाली जात गाडी, कसला भारी बघा दिसतोय तो व्ह्यू. हो हो, एक नंबर व्ह्यू रे, मस्त दिसतो बघ. माझा फोटो काढता काढ, उडताना असं फोटो काढ माझं असं. एक नंबर वाटतं. अजून खूप आपल्याला जायचं, तिथपर्यंत जायचं ते बघ. आई शपथ, कसलं भारी वाटतं बघा. पूर्ण डाव्या साईडला मस्तपैकी नजारा. हो हो हो, खतरनाक. I think तुम्हाला पण मजा येत असेल असं व्ह्यू बघायला. ॲज अ ड्रायव्हर म्हणून ड्रायव्हिंग करणाऱ्या माणसाला हे व्ह्यूज म्हणजे एक नंबर. आणि आपण आता पोचलो ते म्हणजे मेन धबधब्याकडे आंबोलीच्या. हो, माकड मारामारी करतात, काय जातं बाबा. हे आंबोलीचं मेन धबधबा, पाणी तर संपला, गर्दी बघा काहीच नाही. आणि आपल्याला आता इथून घ्यायचं आहे left Devgad, Mahadevgad point two point five. इथून आपण इथून आपण लेफ्ट घेणार आहोत. हां, सरळ कोल्हापूर. इधर इधर बचते बचा के घनदाट जंगल से हम जा रहे हैं हम तीनों. ओ भाई, फुल ऑफ रोड वाटतं, फुल ऑफ रोड. काय ह्या परिस्थिती रस्त्यांची. महादेवगड पॉईंटला जाऊच्या अगोदर आम्ही इकडे एका पॉईंटला थांबलो आणि वरतून ना हाईटवरून आपण जाऊन बघू शकतो. तिकडे जाऊन येऊ एकदा, तुमका नजारा दाखवतो कसं दिसतं तर आंबोली. चला दाखवतो. लहान लहान तुम्ही पोरा, तुमका काय समाधान आहे, काय जंगला जंगलात भटकता एकटं, कोणतरी उचलून उचलून घेऊन गेलो तुमका माकड बिकड तर
एकटो टाकून जाईना मी सर.
काय करू?
माकड बिकड घेऊन जाते तुमका समाधान आहे तुमका. माका घ्या सेल्फी काढ की रे.
इलो पण फोटो असलेलं मग.
चला, असल्यावर फोटो येतात भारी मारे तुझा मोबाईल.
हो.
A I generated.
हेल्मेट घे. तर पूर्णपणे ह्या जंगलात गाडी लावला, गाडी आम्ही लावली आहे रस्त्यावरतीच. इकडे म्हटलं जरा ह्यांना दाखवून यावेत आपण कसा चांगला पॉईंट दिसतोय ते. वरती हाईटवरून दिसतं भारी. हां, त्या हाईटवरती जाऊया ते बघा समोर. चल रे चल की पोरा, कास करला रे.
इंस्टाग्रामवर फोटो येतात ना?
होय येतात येतात फोटो येतात तुझं चांगलं येतं, टेन्शन घेऊ नको तू.
इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर चांगले फोटो येतात.
इकडे गाडी वगैरे येते बघ, वर असतो ह्या तर सांगतो ये म्हणून तुमका. वरती जा ये.
किती जाऊ तिला
बघा वाघ बीग दिसायचोच नाही तर वरती.
नाही, तो आधीच जाऊन वरती रवायचो.
<laughs> प्रथमेशा घेऊन भॉ करात वा. हो खतरनाक व्ह्यू यार. बघ भारी वाटतं की नाही, भारी आहे की नाही, सांगितलं की नाही.
कडा काय भाई.
व्ह्यू बघ भाई कसला आहे तो. हा बघ तिकडच्या तुका इकडे चांगला दाखवून आणलं की नाही मी. मस्त आहे बघा.
पडलेलो फुटला.
तर ह्या टॉवरवरनं फायनल दाखवतो तुमका कसं व्ह्यू दिसतो तो बघा. मस्त आहे की पूर्ण AMBOLI दिसतं. सॉरी AMBOLI तिकडे राहिला, भारी दिसतं बघ. चला आता इकडचा टाइमपास झालो, आता मेन पॉईंटकडे जाऊया, महादेवगड पॉईंटकडे जाऊया.
मी येऊन गेलो पण आम्ही धोक्यात दिलेला होता.
काय रे पुढे जाऊया. रुको रुको भाई रुको, हमें भी लेके चलो. हो चल. हातात कसं कॅमेरा हा काय मस्त बघ सनसेट होतो. हो फायनली मेन पॉईंटकडे पोचलो. कोण नाही, एक पण गाडी दिसत नाही रे.
लालकटीत लपवून ठेवूया हेल्मेट.
आम्हीच <laughs> आम्ही दोघे दिसतो, आम्ही तिघे दिसतो काय सर, बाकी कोण दिसत नाही बघ.
तिघेच आम्ही.
माकड बिकड भेटते उचलून घेऊन जाते आमका.
मागाशी मागाशी
एका म्हणतात महादेवगड पॉईंट.
तुला फोटो काढून दे.
कसले फोटो काढतात, फोटो काढू घे समते. चल
चलता चलता.
इकडे पण पावसात आल्यानंतर भरपूर धुका असतात. मागच्या वेळीचो व्हिडिओ बघितला असेल तर बघा तिकडे समजत. हेच होतो आम्ही सगळेजण, चार पाच जण होतो तेव्हा, तेव्हा दाखवलेलं पूर्ण पावसाळ्यातलं व्हिडिओ कंप्लीट. हा हो इथनं जप तिथून पण भारी दिसत होते रे दरी, इकडून पण भारी दिसतंय दरी बघा, दिसतंय का वरून कसले भारी दिसते बघा दरी. इकडे मेन येण्याचा रिझन म्हणजे फोटो बिटो जरा मस्त की काढूया म्हटलं. हो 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 हो, लुक ॲट the view. तर मंडळी बघा असा काहीतरी दिसतोय महादेवगड पॉईंट संध्याकाळचा, कसला नजारा भारी दिसतोय. आणि आता तर इथलं इथे इथे कोणीच नाही आहे, बघता आम्ही तिघे जण आहोत. आणि खाली तिकडे जा वाट दिसते बघा, खालती कुठून जातात तिकडे वाट आहे जायला तर, पण ठीक आहे. हां हां हां, पावसाळ्यात आपल्या धुक्यामध्ये दिसत नाही, पण आता दिसता बघ ना.
खाली खाली धुक्या दिसा तो बघ, तो एक गाव असा खंयचो तरी.
हा दिसता बघ ना, कसले सगळे मळे बिळे कसे दिसतात बघ, गाव बिव रस्ते बिस्ते कसं
तो बघ तिथे एक गाव बसलेलो तो बघ. त्या गावात भारी ना.
भारी. तिकडे डोंगर पण बघ कसले दिसतात भारी रे.
हे बघ इथून वाट असा येऊची.
वाट नाही ती, खाली जाऊ वाट आहे तिकडे मग.
अरे नाही ट्रॅक
तर चला आता मंडळी आपण जाऊ इथून खाली मस्त की पाठी बघता माझ्या सनसेट पण झालेला आहे, पद्धतशीर बघितला पण आम्ही, आणि फोटो काढण्याच्या नादात सनसेट खालीचा तो व्हिडिओ करायचा राहिला. सो राहू दे, आम्ही आता इथून वरती घेऊयात, गाडी घेऊयात आणि बघूयात जर सावंतवाडीत वेळ मिळाला तर सावंतवाडीत जाऊयात, आता काय घरी जाऊयात रे डायरेक्ट.
घरी.
बघूयात कसा काय विचार होतो तो आणि मग ठरवूयात काय होतंय ते.
यो यो.
यो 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 देंगे देंगे नाही देंगे. चला तर मंडळी आता आपण इकडून निघूयात. वाजलेले आहेत बरोबर पावणे सात. पुढे फक्त एका कुठच्या तरी पॉईंटवरती आपण थांबूया, जरा तहान लागली म्हणून सरबत किंवा पाणी पिऊयात आणि मग परतीच्या प्रवासाला पुन्हा उतरूयात आपण. किंवा काय आपल्या परत कणकवलीत पण जाऊचा. कसा बघा जागा मागा, ओ भाई टायर घसरता रे.
कसला डरावना रस्ता आहे वाटतं बघ. डरावने रस्ते, डरावने रोड, फुल जंगल. चलो फायनली आता आम्ही मेन रस्त्याकडून पोचलोय. बापरे कसला डेंजर रस्ता होता रे तो. काळोखात यायला नको, लय बेकार हालत होईल. चला आता मध्येच कुठे नॉनस्टॉप नाही, डायरेक्ट मध्येच कुठे थांबायचं नाही, डायरेक्ट नॉनस्टॉप आता खाली. फक्त पाणी प्यायला थांबलो तरच. मग कसं मरता आडवं तो इकडून. आणि आता आपण दानोली म्हणजे घाट सोडलाय, खाली दानोलीत उतरलोय. दानोलीच्या नंतर डायरेक्ट आपण थांबणार झारापकडे, म्हणजे प्रथमेशला टाटा बाय बाय करूयात आणि आपण घेऊयात मग प्रवास कणकवलीचा. कसं लाईटी बसतं त्या डोळ्यात, काय समजत नाही साधा पण नेमका.
असं नाही चालू लाईट पाच मिनिट.
हां चल जाऊया आम्ही, आम्ही निघतो. तुम्ही आम्हाला इथपर्यंत साथ दिलात, तुमचे मंडळ आपले आभारी आहे. मंडळाच्या वतीने तुमचं आम्ही स्वागत आभार करत आहोत. <laughs> आई शपथ किती वाजले बघ,
सावकाश जावा रे.
आठ दहा झाले. चला मग आम्ही निघतो भाई इथून, चालवता गाडी. सो मंडळी आता आपण झारापवरून प्रथमेशला बाय बाय केलं आणि मी बसलोय मागे, कारण दिसतोय तुम्हाला विशाल गाडी चालवतोय. म्हटलं चालू दे, तो पण पाठी बसून कंटाळला असेल आणि मी पण जरा गाडी चालवून कंटाळून पाठी बसतो, जरा रिलॅक्स थोडासा. चलो चालू द्यायला गाडी कणकवलीपर्यंत, तासभर लागेल आम्हाला पोचायला कणकवलीला.